नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूरस्थिती इत्यादी नैसर्गिक आपत्तींसाठी दिल्या जाणाऱ्या नुकसान भरपाईच्या संदर्भातील आज एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ज्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता बरेच लोक म्हणतील की आता हा मोठा निर्णय काय आहे, याच्यामध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाई अजून कोणाला शेतकऱ्यांना अजून मिळाली नाही. आम्ही KYC सुद्धा केलेली, KYC करून 3 महिने झाले, पैसे येत नाही, घोषणा केली पण पैसे मिळत नाही. त्यांच्यापेक्षा सुद्धा हा निर्णय आता या ठिकाणी महत्त्वाचा, कारण आजचा GR आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तो 1 जानेवारी 2024चा जो GR आलेला होता तो आता या ठिकाणी अधिक्रमित करण्यात आला. म्हणजेच तो जो GR होता जुना तो आता या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे आणि आता हा नवीन GRवर अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हा जो GR आहे तो 30 मे 2025 म्हणजे आजचा GR आहे. तर यामध्ये खरीप 2025 पासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूरस्थितीमुळे आता झालेल्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मदतीबाबत हे GR काढण्यात आलेलं आहे. तर या GRमध्ये काय दिलेलं आहे तर आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी शासन निर्णयामध्ये दिलेले आहे की राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानाबाबत आपत्तीग्रस्त यांना आता द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय. तर महसूल व वन विभाग दिनांक 24 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीस दर विहित केले आहेत. प्रस्तुत निकष व दरानुसार विशिष्ट अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. तर यामध्ये आता राज्यात आता नुकत्याच झालेल्या अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात शासनाने आता या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामध्ये झालेले शेती पीक नुकसान पंचनामे तात्काळ करण्यात यावेत या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. तर या अजून खरीप 2025 व यापुढील कालावधीकरिता केंद्र राज्य सरकारने आता या ठिकाणी अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ट अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक 27/3/2023 प्रमाणे देय या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर शासन निर्णय 2024चा म्हणजे 1 जानेवारी 2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमात करण्यात येते. तसेच प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी. तर त्यानंतर आपत्तीग्रस्तांना मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेले इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरता संपूर्ण हंगामाकरिता एकदाच अनुदान या ठिकाणी अनुज्ञेय करण्यात येणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीची या GRमध्ये संपूर्ण माहिती दिली. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.